हाय हॅलो, कसे आहेत सगळे? I hope सगळे ठीक असतील. तर काल मी गेली होती मुंबईला आणि आज मी सकाळी रिटर्न आली आहे. सकाळी मी सात वाजता तिथून निघाली होती आणि थोडासा व्ह्यू घेतला बाहेरचा येताना. आणि मग घरी आल्यानंतर तर काय कामं तर आपले असतातच आणि झाडांचं तर पहिलेच मला पडलेलं असतं टेन्शन की कसं राहतील, काय राहतील. त्या याच्यामधले प्लांट जरा जास्त वाढले म्हणून त्याला शिफ्ट केलं ह्या याच्यामध्ये. आणि घरी आल्यानंतर फ्रेश होऊन सर मी ना थोडासा चहा ठेवला. चहा पिल्यानंतरच घरातली कामं होऊ शकतील. आणि मशीनला कपडे पण लावले होते. मल्टीटास्किंग तर ही चालूच असते. हे करता करता ते करावं, ते असं वाटतं की काय करावं काय. एक दिवस जरी घरात नसलं ना तरी पण आल्यानंतर असं वाटतं की काय करावं आणि काय नाही. तर त्यासाठी सगळे जेवढे कपडे होते तेवढे मशीनला लावले आणि इथं वरण भात करायला घेतला. वरण भात आणि मटकीची भाजी आणि चपाती आज करणार होती मी. आणि लहान मुलं असल्यामुळे ना काय होतं माहिती आहे का, बाहेरचं जास्त नाही खाऊ शकत, कारण की त्यांना पचतं किंवा नाही पचत. आणि दोघं पण छोटे असल्यामुळे ना तर मी सहसा टाळतेच बाहेरचं खायला. आणि मग घरी येऊन ना त्यांना वरण भात पटकन बनवला. तर इथं वरणाला मी फोडणी देते. आणि घरातले जे कामं पहिले मी पहिले मला झाडांना पाणी घातलं, आणि कारण की ते प्ला एक दिवस पण झाडांना पाणी नाही घातलं तर असं वाटतं की माझी झाडं काय सुकतील का काय होतील असा प्रश्न पडत असतो. भाऊ तर म्हणत होता राहा, पण घराकडेच लक्ष लागत होतं, कारण की आता स्कूल पण चालू होणार आहे. त्यासाठी सगळ्या गोष्टी मला रेडी करून ठेवायच्या आहे रानूच्या. आणि मग इथं भाजी करायला घेतली आणि पाऊस पण मध्ये मध्ये चालू असतो, त्यामुळे पटकन तिची बॅग तेन धुवून घेणार आहे मी. आणि घरामध्ये ना असं डेकोरेशनचं थोडंसं नाही का घर सजवायला पैसे तर लागतात, पण थोडंसं नाही का तडजोड पण करावी लागते. याच्यावर मी प्लांट ठेवणार आहे, हे मागवलं आहे बघा मी प्लांट ठेवण्यासाठी, आर्टिफिशियल प्लांट ठेवणार आहे मी. दाखवेलच मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसा वाटला माझा व्हिडिओ हे मला कमेंट करून सांगा. तोपर्यंत छान राहा, मजेत राहा. बाय.